वाटलं कधी कुणाजवळ आपलं मन मोकळं करावं, वाटलं कधी कुणाजवळ आपलं मन मोकळं करावं, तिच्या आठवणीत किमान कवीतरी व्हावं. किती सांगायच्या आठवणी तिच्या माझ्या चोरून भेटीच्या, किती सांगायच्या आठवणी तिच्या माझ्या चोरून भेटीच्या, आजही साक्षी पळस एकटा खडकार त्या नदी किनारीच्या. सरी श्रावणातल्या विसरलेलं आठवून गेल्या, सरी श्रावणातल्या विसरलेलं आठवून गेल्या, काळीज माझे तोडून श्रावणही निघून गेला. तुझ्या आठवणी इतक्या बेचैन करतील असं कधी वाटलं नव्हतं, तुझ्या आठवणी इतक्या बेचैन करतील असं कधी वाटलं नव्हतं, याआधी मन माझं कधी इतकं कुणात गुंतलं नव्हतं. खोका साफ करताना दिसली जुन्या डायरीत तिची अक्षरे, खोका साफ करताना दिसली जुन्या डायरीत तिची अक्षरे, मनही गहिवरून गेलं बघून निळ्या शाईतील ती आठवणे. माझी आठवण काढत जा असं तुला म्हणणार नाही, माझी आठवण काढत जा असं तुला म्हणणार नाही, हृदयात लपून ठेव कधीच कुणाला कळणार नाही. विसरावं म्हटलं तरी तूच आठवायची, विसरावं म्हटलं तरी तूच आठवायची, माझ्या एकटेपणातही ओढ तुझीच असायची. तुझी एक आठवण मला रडवून सोडते, तुझी एक आठवण मला रडवून सोडते, मी तुझीच रे म्हणून गुदमरून टाकते. एक तुझी आठवण खूप आहे डोळे भरून यायला, एक तुझी आठवण खूप आहे डोळे भरून यायला, अजून काय पाहिजे आयुष्य काढायला. अचानक विजा कडाडतात आठवण तिची झाली की, अचानक विजा कडाडतात आठवण तिची झाली की, मीही असाच घाबरून जातो आकाशात वीज कडाडली की.